नमस्कार, मी पत्रकार रवींद्र जगताप. तेल लावलेला पैलवान, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तेल लावलेला पैलवान या वाक्य सध्या सर्वात जास्त चर्चेला गेलेलं आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना त्र्याऐंशी वर्षाचा तेल लावलेला पैलवान म्हटलं जातं, कारण की त्यांचं त्र्याऐंशी वय होणं देखील तरुणांप्रमाणे तरुणांना लाजवेल अशा पद्धतीने राजकारणामध्ये मोठ्या पद्धतीने आणि दिवस रात्र एकत्र करून ते काम करत आहे, म्हणून त्यांना पैलवान म्हटलं जात आहे. तरुण हा व्यायाम करत असताना, पैलवानकी क्षेत्रामध्ये पैलवान असताना तो आपल्या शरीराला तेल लावून मसाज करत असतो. शरीर सदृढ ठेवण्यासाठी मसाज पैलवानाला अत्यंत महत्त्वाची असली जाते, म्हणून पैलवानाला तेल लावलं जात असतं. म्हणून तेल लावलेला पैलवान हे वाक्य चर्चेला जात आहे. अशाच तेल लावलेल्या पैलवानासंदर्भात आज आपण जाणून घेणार आहोत. पासष्ट वर्षाच्या एका तेल लावलेला पैलवान याची आज माहिती जाणून घेणार आहोत. कोपरगाव शहरामध्ये छत्रपती श्री महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र श्री छत्रपती दोन हजार चोवीस शरीर सौष्ठव स्पर्धा कोपरगाव येथे संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील दूरवरून कानाकोपऱ्यातून बॉडी बिल्डर या ठिकाणी येऊन शरीर सौष्ठव स्पर्धेत सहभागी झाले होते. या ठिकाणी अत्यंत आदर्श घेण्यासारखी बाब या ठिकाणी घडली, ती म्हणजे या बॉडी बिल्डर स्पर्धेसाठी पासष्ट वर्षाच्या एका बॉडी बिल्डरने सहभाग नोंदवला. बॉडी बिल्डर क्षेत्रामध्ये शरीर सौष्ठव स्पर्धेमध्ये अत्यंत तरुण मुले यामध्ये सहभागी होत असतात, परंतु तरुणांना लाजवेल, तरुणांनी आदर्श घ्यावा अशा पद्धतीचा या पासष्ट वर्षाच्या एका शरीर सौष्ठव स्पर्धकाने यामध्ये सहभाग नोंदवला. भरत कुमार उदावंत असे या पासष्ट वर्षीय तरुणाचे नाव आहे. भरत कुमार उदावंत हे नेवाशे येथे राहत आहे. त्यांना या स्पर्धेची माहिती मिळताच त्यांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला. यांनी या ठिकाणी सहभाग नोंदवल्यानंतर त्यांनी आपले शरीर सौष्ठव स्पर्धेमध्ये खुल्या स्टेजवर त्यांनी आपले शरीर सौष्ठव स्पर्धा दाखवली. तरुणांना लाजवेल अशी स्पर्धा त्यांनी या ठिकाणी केली. एक त्यांच्याकडून आदर्श घेण्यासारखा आहे. या ठिकाणी अनेक तरुण हजारोच्या संख्येने ही स्पर्धा पाहण्यासाठी आले, परंतु या ठिकाणी स्टेजवरून स्टेजच्या खालून शरीर सौष्ठव जे करत आहे, जे स्पर्धक आहे, त्यांच्यावर टिंगल टवाळी करणं सोपे असते, परंतु त्या स्टेजवर जाऊन स्वतः स्टेज डेअरिंग करणं हे अत्यंत धाडसाचं काम आहे. म्हणून म्हटलं जातं, किसी की बस की ये बात नहीं, हर किसी की बस की ये बात नहीं. म्हणून तरुणांनी या भरतकुमार उदावंत यांचा आदर्श घेणं गरजेचं आहे. असे हे भरतकुमार उदावंत यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला आणि टॉप टेनमध्ये दहावा क्रमांक त्यांनी मिळवला. तरुणांना आदर्श घेण्यासारखं काम त्यांनी केले, तरुणांनी प्रेरणा घेण्यासारखं काम त्यांनी केलं. अशा या भरतकुमार उदावंत यांना सलाम. पासष्ट वर्ष असून देखील त्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला, त्याबद्दल त्यांच्या या कर्तृत्वाला सलाम. जय महाराष्ट्र.